सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. तर बघा, नवरात्रीमध्ये आपण हवन करत असतो, कन्यापूजन करत असतो, तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो किंवा काही कारणांमुळे असं सुद्धा होतं की बघा काही अडचणी येत असतील किंवा खूप महिलांचं तर असं होतं की मासिक पाळी वगैरे येणार आहे म्हणून जे कन्यापूजन आहे तर ते कधी करावं हे सुद्धा प्रश्न असतो. आणि त्याहीपेक्षा बऱ्याच जणांना असं सुद्धा वाटतं की म्हणजे नाही का जे अष्टमीला किंवा नवमीला आपण कन्यापूजन करत असतो तर त्या दरम्यान मुली मिळत नाहीत, मग ह्या टायमिंगला काय करावं किंवा किती मुली बोलवावा किंवा त्या मुलींना काय भेटवस्तू द्यावी आणि त्याहीपेक्षा की कन्यापूजन का करावं, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, असं म्हटलं गेलेलं आहे की आपण चैत्र नवरात्रीत आणि जे काही शारदीय नवरात्री आहे तर त्यामध्ये आपण कन्यांचं पूजन करत असतो. बघा, ह्या दरम्यान आपण सर्व काही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं असू देत, जे काही हवन असू देत किंवा कन्यापूजन असू देत किंवा ऑल जे काही सेवा असतील कुंकुमार्चनच्या म्हणा किंवा जे काही आपण बघा ललिता पंचमी येते त्यानंतर जे बाकीच्या सर्व सेवा आपण करत असतो, पण त्याचबरोबर आपल्याला कन्यापूजन करणंसुद्धा गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणाल की कन्यापूजन कोणी केलं जातं, तर कन्यापूजन बघा म्हणजे सर्वांच्याच घरात घटस्थापना झालेली आहे, सर्वच आई कुळदेवीची, माता लक्ष्मीची म्हणजे जे देवीचे 9 रूपं असतात तर त्या देवींच्या 9 रूपांची आपण विधिवत पद्धतीने पूजा अर्चना करत असतो, उपासना करत असतो. पण त्याचबरोबर आपल्याला कन्यापूजन आहे तर ते सुद्धा करायचं असतं आणि कन्यापूजन कुणीही करू शकता किंवा अगदीच तुमच्याकडून ह्या नवरात्रीमध्ये काहीच सेवा नाही झाली किंवा तुमच्या घरात घटस्थापनासुद्धा नसेल झाली तरीसुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर बघा, कन्यापूजन केल्यानंतर ना आपल्या घरातसुद्धा खूप सारे बदल होतात किंवा आई कुळदेवीचा आपल्यावरती मोठ्या प्रमाणात आशीर्वाद राहतो, आई कुळदेवी प्रसन्न होते आपल्यावरती, त्यासाठी आपल्याला कन्यापूजन करणं गरजेचं असतं. आणि बघा, असं सुद्धा सांगितलेलं आहे की 1 ते 10 वयोगटातल्या ज्या मुली असतात तर त्यांचंच कन्यापूजन केलं जातं. बघा, ज्या मुलींना आता तर असं व्हायला लागलं आहे की खूप लवकर म्हणजे नाही का मासिक पाळी यायला लागली आहे आणि असं शास्त्र सांगतं की ज्या मुलींना पाळी येत नाही तर त्यांचं कन्यापूजन करायचं असतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की या दरम्यान म्हणजेच अगदीच तुम्हाला एक भेटू देत बघा, नवमीला कोणी कोणी कन्यापूजन करत असतं, कोणी कोणी अष्टमीला करत असतं. तर बघा, तुम्हाला ज्या दिवशी करायचं आहे त्याच दिवशी तुम्ही करावं किंवा तुमच्या इथं कशी कोणाच्या इथं अष्टमीला केलं जातं अशी परंपरा चालत आलेली असते किंवा कोणाच्या इथं नवमीला सुद्धा केलं जातं. तर बघा, जी देवीची 9 रूपे असतात तर त्या 9 रूपांची पूजा आपल्या या कन्यांच्या माध्यमातून आपल्या घरात केली जाते. कारण असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की बघा, जी म्हणजे बघा आपण कोणाच्याही घरी बघा असं होतं की मुली भेटत नाहीत म्हणून दुसऱ्याच्या घरीही कन्यापूजन आपण करायला जातो. तर असं न करता आपल्याच घरी त्या बघा तुम्ही अगदीच भाड्याचं घर असू देत किंवा स्वतःचं घर असू देत तरीसुद्धा तुम्ही कन्यापूजन हे करू शकता, पण त्या मुली तुमच्या घरातच आल्या पाहिजेत आणि त्यानंतरच कन्यापूजन करायचं आहे. तर बघा कन्यापूजनच्या दिवशी खूप जण साध्या पद्धतीनं पण करतात, पण ह्या गोष्टींचा मान आहे की बघा जे काळे चणे असतात तर त्याची भाजी बनवली जाते, खीर पुरी बनवली जाते किंवा अगदीच की कोणाच्याही ते वरण भात चपाती किंवा जे साधं असतं किंवा काही जणांना काही शक्य नसेल तर खीरसुद्धा मुलींना दिली जाते किंवा अगदीच साखर दूध आणि साखरसुद्धा मुलींना दिलं जातं. तुम्हाला जर काहीच करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदीच की दूध साखर तरी दिलंच पाहिजे. बघा काही काही घरं तर अशी आहेत की त्यांच्या घरी कन्यापूजन तर केलंच जातं, पण त्याचबरोबर फक्त त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना जे काही फ्रूट वगैरे किंवा फळं वगैरे असतात किंवा जे देवीचे शृंगाराचे साहित्य असतं तर ते फक्त दिलं जातं. तर बघा ह्याचबरोबर आपण साधा म्हणजे तुम्ही दूध जरी दिलं किंवा खीर केली किंवा जेवणात हे सुद्धा केलं तरीसुद्धा काही हरकत नाही आहे, कारण आपल्या घरात त्या कन्येचं पूजन होणं एवढं महत्त्वाचं असतं. आणि बघा त्या मुलींना भेटवस्तू काय द्यायची आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पूजा कशी करावी, तर जेव्हा अष्टमीला किंवा नवमीला आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या इथं जेवढ्या मुली भेटतील किंवा अगदीच तुम्हाला एकही मुलगी नाही भेटली तरी तुमच्या घरात जी मुलगी असेल तर तिचंसुद्धा तुम्ही या दिवशी पूजन करू शकता. तुम्ही बघा एक मुलीचं करू शकता, 5, 7, 9 अशा मुलींचं कन्यापूजन करू शकता. पण जर 9 मुली भेटल्या तर अतिउत्तम, कारण देवीच्या 9 रूपांची आपण या दिवशी पूजा करत असतो, सेवा करत असतो. तर बघा त्या मुलींना घरी बोलवल्यानंतरनं त्यांना आसन सर्वांना द्यायचं आहे बसायला. त्यानंतरला बघा प्रत्येक मुलीचं ताटामध्ये पाय ठेवून तिचं पाय स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतरनं बघा अगदीच की आपण साडी घालणार आहोत, साडीच्या पदराने त्या म्हणजे ज्या मुली आलेल्या आहेत लक्ष्मी स्वरूप किंवा कुलदेवी स्वरूप आपल्या घरात आपण त्यांचं पूजन करणार आहोत, तर त्यांचं आपल्याला काय करायचं आहे, पाय पुसून घ्यायचं आहे. अगदीच की तुम्ही एखादं स्वच्छ कापड घेतलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा तुमच्या साडीच्या पदराने जरी पुसलं तरी काहीच हरकत नाही आहे, ते तुम्हाला करायचं आहे. त्यानंतरनं बघा कोणी कोणी काय करताना कुंकवाचं हळद न टाकता कुंकू ओलं केलं जातं आणि ज्या मुली म्हणजे मुलींचे जे पाय असतात तर त्यावरती कोणी स्वस्तिक काढतं किंवा मध्यभागी अगदीच की कुंकवाने ठसे उठवले जातात कुंकवाचे, किंवा कोणी कोणी असं सुद्धा करतं की बोटाचा म्हणजे अर्ध्या पायापासून बोटापर्यंत कुंकवाने पूर्ण मागची साईड अशी कुंकवाने हे केली जाते आणि त्या पद्धतीचं सुद्धा पूजन केलं जातं. तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतरनं त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे.
बघा, हे केल्यानंतरनं आपल्याला काय करायचं आहे, जे काही तुमच्या घरात बनवलेलं आहे, मग जे काळे चणे असतील त्याचा म्हणजे ते आपण मुलींना बनवलेलं आहे किंवा खीर पुरी ह्याचा मान असतो, तर ते सुद्धा तुम्हाला त्या मुलींना देण्याच्या आधी जे घरात घट बसवलेले असतील किंवा नसतील किंवा जे काही तुम्ही सेवा केलेली असेल, अगदीच केलं असेल तरीसुद्धा तुम्हाला जे तुमचं देवघर आहे तर तिथं आधी पहिला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं जी कन्या बोलवलेल्या आहेत कन्यापूजनासाठी तर त्यांना आपल्याला जेवू घालायचं आहे. आणि त्यानंतरनं बघा आपल्याला त्यांचं जे शृंगाराच्या वस्तू आहेत, ज्या भेटवस्तू आहेत तर त्या द्यायच्या आहेत. बघा, या दिवशी असं सुद्धा केलं जातं की एखादी सुहासनी घरी बोलवली जाते तर ते सुद्धा तुम्ही बोलवू शकता. जरी कन्यापूजनाच्या दिवशी एखादी सुहासनी जरी तुम्ही जेवू घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. पण असं म्हटलं जातं की त्याच एका म्हणजे त्याच एका कन्येच्या रूपात आपली कुळदेवी आपल्या घरी आलेली असते आणि जेव्हा आपण तिचा मान सन्मान करतो, तिची पूजा करतो तर वर्षभर आपल्यावरती आपल्या कुळदेवीचा आशीर्वाद राहतो आणि कुळदेवी आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे बघा, खूप जणांच्या तुम्ही बघितलं असेल की कन्यापूजन केलं जातं किंवा बघा जरी तुमच्या इथं पद्धत नसेल कन्यापूजनाची तरीसुद्धा आवर्जून करावं, कारण कन्यापूजन म्हणजेच आई भगवतीचा आदिशक्तीची आपण पूजा विधिवत पद्धतीनं त्या कन्यांच्या स्वरूपात आपण घरात करत असतो, त्यासाठी तुम्ही नक्कीच करावं. तर बघा, भेटवस्तू कोणत्या द्यायच्या, जर तुम्ही 9 मुली बोलवल्या असतील तर बघा भेटवस्तू ही मुलींना तुम्ही एक एक फ्रूट म्हणून फ्रूटसुद्धा त्यामध्ये देऊ शकता. त्यानंतरनं बघा जे शृंगाराच्या वस्तू आहेत तर ते द्यायचे आहेत. मेन म्हणजे तर जी चुनरी असते बघा देवीला आपण अर्पण करत असतो तर ती प्रत्येकीला एक एक द्यायची आहे. बघा, बाजारात सुद्धा आता खूप मोठ्या प्रमाणात त्या चुनरीसुद्धा भेटत असतात अगदी छोट्या छोट्या आकारामध्ये, तर त्या प्रत्येक जणाला जेवढ्या तुम्हाला मुली भेटलेल्या आहेत, 9 भेटल्या तर अतिउत्तम. तर त्या प्रत्येक जणीला जेवू घातल्यानंतर ना तुम्हाला एक एक चुनरी द्यायची आहे. त्यानंतर जे शृंगाराचे साहित्य, मग तुम्ही टिकल्याचं पॉकेट देऊ शकता, नेलपेंट देऊ शकता. त्यानंतर ना बघा जी काही बेल्ट आहे डोक्याचा किंवा पिना आहे तर ते देऊ शकता, म्हणजेच क्लच आपण म्हणतो ते देऊ शकता. त्यानंतर गजरा तर तुम्हाला द्यायचाच आहे. जर गुलाबाचं फूल भेटलं तर अतिउत्तम, किंवा एखादं कोणत्याही रंगाचं जरी लाल रंगाचं फूल दिलं तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. किंवा बरेच जण असं सुद्धा करतात की बघा मुलींना ज्या मुली कन्यापूजनासाठी आलेल्या आहेत तर यथाशक्ती यथाभक्ती त्या कन्यापूजनाला प्रत्येकीला एक एक ड्रेससुद्धा घेतले जातात. तर बघा तुम्हाला जर हे सर्व काही करायचं नसेल तरीसुद्धा तुम्ही त्या मुलींना तुम्ही बेल्ट देऊ शकता, नेलपेंट देऊ शकता किंवा चुनरी द्यायची आहे, गजरा द्यायचा आहे.
नेलपेंट, पुन्हा जे काही बाकीच्या वस्तू असतात ज्या मुलीच वापरतात तर त्या द्यायचं आहे. त्याचबरोबर मेहंदीचा कोन येतो, क्लिप येतात, त्यानंतर एक एक रुमालसुद्धा तुम्हाला त्याबरोबर द्यायचा आहे. म्हणजे तुमची यथाभक्ती यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते द्यायचं आहे. अगदीच तुम्ही एक एक जरी वस्तू दिल्या तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे, पण त्याबरोबर तुम्हाला चुनरी आणि गजरा द्यायचा आहे जरी एक वस्तू दिली तरीसुद्धा. आणि त्यानंतर ना बघा तुम्हाला एक जी मुलगी आलेली आहे तर तिला नारळ श्रीफळ द्यायचं आहे. ती आपली कुलदेवी स्वरूप तुम्हाला म्हणजे जी एक मुलगी आलेली असते किंवा अगदीच तुमच्या घरातील मुलगी, बघा आपण कसं करतो ना, एखाद्या मुलीला ते श्रीफळ देतो मग बाकीच्यांना वाईट वाटतं, मग त्यापेक्षा जर तुमच्या घरात मुलगी असेल तर तिला सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा अगदीच जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळ्यांना द्यावं, ज्या मुली आल्यात त्यांना सगळ्यांना द्यावं, तरीसुद्धा तुम्ही त्या सगळ्यांनासुद्धा श्रीफळ द्यायचं आहे. तर बघा ही पद्धत असते कन्यापूजनाची. आणि त्यानंतर आपण हे सर्व काही झाल्यानंतर ना आपल्याला ज्या कन्यांचं पूजन केलं आहे, ज्या कन्यांना आपण शृंगाराचं साहित्य दिलेलं आहे तर त्यांचं आपल्याला पाया पडायला विसरायचं नाही. आणि त्याहीपेक्षा आपल्याला आपलं डोकं त्या कन्यांच्या पायावरती म्हणजे चरणांवरती टेकून आपल्याला त्यांचं दर्शन घ्यायचं असतं. जेणेकरून बघा आपण मंदिरातसुद्धा गेल्यानंतर आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी गेल्यानंतर किंवा कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर आपण जसं डोकं टेकून दर्शन घेतो ना, त्याच पद्धतीनं आपल्याला त्या मुलींचं त्या कन्यांचं दर्शन घ्यायचं आहे. आपल्या असं समजून की आपण देवीच्या नऊ रूपांची आज पूजा केलेली आहे, आपल्या कुलदेवीच्या आदिशक्तीची पूजा केलेली आहे, त्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. बघा ज्या घरात आणि जिथं ही कन्यापूजन केलं जातं ना त्यांच्या घरात काहीही कमी पडत नाही किंवा आई कुलदेवीचा माता लक्ष्मीचा त्यांच्यावरती अखंड कृपा आशीर्वाद राहतो. त्यासाठी आपल्याला ह्या पूजा सेवा करायच्या आहेत. तर बघा नवमी आणि अष्टमी ह्या वर्षी 10 दिवसाची म्हणजे नवरात्र उत्सव आलेली आहे. एक माळ जी तिसरी माळ आहे तर ती 2 दिवस आलेली आहे. त्यामुळे आपल्याला बघा जी अष्टमी आहे तर ती 30 तारखेला आहे आणि जी नवमी आहे तर ती 1 तारखेला 1 ऑक्टोंबरला आलेली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं आणि जेव्हा जमेल त्या पद्धतीनं तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे. आणि ज्या भेटवस्तू सांगितलेल्या आहेत किंवा जे मुलींसाठी आपल्याला जेवण बनवायचं आहे तर ते सुद्धा तुम्ही याच पद्धतीचं बनवू शकता किंवा अगदीच तुमच्या इथं कशी पद्धत असेल त्या पद्धतीतसुद्धा बनवू शकता. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.